प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. लाल कपड्यामध्ये ही वस्तू बांधून ठेवा, या ठिकाणी तुमच्या सर्व आर्थिक समस्या सुटतील. मित्रांनो, बऱ्याचदा असं घरामध्ये होतं की आपण खूप प्रयत्न करत असतो, मात्र पैशाची चणचण किंवा पैशाची आर्थिक अडचण ही कधीही संपत नसते. म्हणजे तुम्ही खूप कष्ट करताय, त्याला बरकत येते आहे, मात्र पैशाचा लक्ष्मीचा साठा घरामध्ये होत नाहीये. तर यासाठी कारणीभूत असते लक्ष्मीचं कायम घरामध्ये टिकणं. मात्र बऱ्याचदा कळत न कळत आपल्या हातून घडलेल्या चुकांमुळे किंवा ग्रहमानातील पत्रिकेतील विशिष्ट स्थितीमुळे किंवा बऱ्याचदा विविध अडचणींमुळे, विविध कारणांमुळे आपल्या घरात पैशाची तंगी चाललेली असते, पैशाची आवक वाढत नसते. त्यामुळे पैशाची आवक वाढण्यासाठी शास्त्रात सांगितलेला अत्यंत महत्त्वाचा आणि परिणामी उपाय आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तुम्ही जर हा उपाय केला तर निश्चित रूपानं झटक्यासरशी तुमच्या आर्थिक समस्या सुटणार आहेत. त्यामुळे जर पैशाची तंगी असेल, घरामध्ये पैशाची आवक वाढत नसेल किंवा आर्थिक चणचण सतत भासत असेल आणि तुम्हाला लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींपासून मुक्ती हवी असेल तर हा उपाय नक्की करा. तर यासाठी तुम्हाला लागणार आहेत सात कवड्या, एक लाल कपडा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय करताना तुम्ही कोणताही संशय मनामध्ये धरू नका. जर तुम्ही निसंशयानं हा उपाय केला तर निश्चित रूपानं कमीत कमी वेळेत उत्तम याचे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, बऱ्याचदा वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा या गोष्टी खऱ्या होतील की नाही असे विविध विचार आपल्या मनात येतात. मात्र लक्षात ठेवा, आपलं शास्त्र जे पूर्वजांनी निर्मिलंय, ज्योतिषशास्त्र, भविष्यशास्त्र, तंत्रमंत्र विद्याशास्त्र, या सगळ्या शास्त्रांना विज्ञानाचा देखील आधार आहे. त्यामुळे हा उपाय वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील तुम्हाला एक सकारात्मकता देणारा आहेच, पण तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक ऑरा निर्माण करतो, एक वेगळं वलय निर्माण करतो, ज्या वलयामुळं तुमच्यात सकारात्मकता येते आणि सकारात्मक कृती तुमच्या हातून घडून सकारात्मक गोष्टी घडू लागतात. चला तर मग पाहूयात हा उपाय नेमका कोणता आहे. तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी सात कवड्या घ्यायच्या आहेत. शुक्रवारच्या दिवशी रात्री तुम्हाला या सात कवड्यांची पूजा करायची आहे. लक्षात ठेवा, तिन्ही सांजेच्या वेळी किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी सात कवड्या घेऊन त्यांना हळदी कुंकू अर्पण करून, अक्षता वाहून, एक फूल समर्पित करून, छानपैकी नैवेद्य दाखवून तुम्हाला मनोभावे त्या कवड्यांची पूजा करायची आहे. तुमच्या मनातली इच्छा त्या कवड्यांना सांगायची आहे. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर त्याच दिवशी संध्याकाळी पूजेनंतर थोडा वेळ थांबून लाल कपड्यामध्ये या सातही केवड्या तुम्हाला घट्ट बांधायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा त्या पोटलीची ज्यामध्ये तुम्ही कवड्या बांधल्यात त्याची देखील पूजा करा. आणि शनिवारच्या दिवशी तुम्हाला ही बांधलेली पोटली तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तिजोरी नसेल तर एखादं कपाट, एखादा डब्बा जिथे तुम्ही पैसे साठवता तिथे ही गोष्ट तुम्हाला ठेवायची आहे, तिथे ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. आणि बघा, एका आठवड्याच्या आत तुम्हाला उपाय दिसेल. तुमच्या आर्थिक अडचणी संपलेल्या असतील, तुमची पैशाची आवक वाढली असेल किंवा उत्पन्नाचे वेगवेगळे स्रोत तुमच्यासमोर दिसतील. तर आजचा हा उपाय अवश्य करून बघा आणि अशाच उपायांसाठी Marathi All Updateला सबस्क्राईब करा.